पंतप्रधान Narendra Modi आज मुंबई दौऱ्यावर येतात. यावेळी काँग्रेसचे वरिष्ठ नेते बीकेसीमध्ये पंतप्रधान नरेंद्र मोदींविरोधात निषेध आंदोलन करणार आहेत. मालवणमधल्या राजकोट किल्ल्यावर छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा कोसळल्याप्रकरणी काँग्रेस जाब विचारणार आहे. पुतळा दुर्घटनेप्रकरणी पंतप्रधान जाहीर माफी मागणार की नाही, निकृष्ट दर्जाच्या कामाची चौकशी होणार की नाही, असा सवाल काँग्रेसनं केलेला आहे. आज पंतप्रधान मुंबईतल्या जिओ कन्व्हेन्शन सेंटरमध्ये ग्लोबल फिनटेक फेस्टला संबोधित करणार आहेत.
मालवणचं जे आठ महिन्यापूर्वी जे आहे ते छत्रपती शिवाजी महाराजांचा जो पुतळा आहे त्याचं आता कोसळण्याचं काम झालेलं आहे. उद्या आम्ही बीकेसीला जाऊन काँग्रेस पक्षाचे सर्व वरिष्ठ नेते माझ्याबरोबर उपस्थित राहतील आणि आम्ही त्या ठिकाणी जाऊन देशाच्या प्राईम मिनिस्टरना भेटू आणि त्यांना प्रश्न विचारू की अशा तऱ्हेने निकृष्ट दर्जाचं काम झालेलं आहे, त्याची चौकशी होणार आहे की नाही आणि ते जाहीर माफी मागणार आहेत की नाही.
पंतप्रधान Narendra Modi आज मुंबई दौऱ्यावर येतात. यावेळी काँग्रेसचे वरिष्ठ नेते बीकेसीमध्ये पंतप्रधान नरेंद्र मोदींविरोधात निषेध आंदोलन करणार आहेत. मालवणमधल्या राजकोट किल्ल्यावर छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा कोसळल्याप्रकरणी काँग्रेस जाब विचारणार आहे. पुतळा दुर्घटनेप्रकरणी पंतप्रधान जाहीर माफी मागणार की नाही, निकृष्ट दर्जाच्या कामाची चौकशी होणार की नाही, असा सवाल काँग्रेसनं केलेला आहे. आज पंतप्रधान मुंबईतल्या जिओ कन्व्हेन्शन सेंटरमध्ये ग्लोबल फिनटेक फेस्टला संबोधित करणार आहेत.
मालवणचं जे आठ महिन्यापूर्वी जे आहे ते छत्रपती शिवाजी महाराजांचा जो पुतळा आहे त्याचं आता कोसळण्याचं काम झालेलं आहे. उद्या आम्ही बीकेसीला जाऊन काँग्रेस पक्षाचे सर्व वरिष्ठ नेते माझ्याबरोबर उपस्थित राहतील आणि आम्ही त्या ठिकाणी जाऊन देशाच्या प्राईम मिनिस्टरना भेटू आणि त्यांना प्रश्न विचारू की अशा तऱ्हेने निकृष्ट दर्जाचं काम झालेलं आहे, त्याची चौकशी होणार आहे की नाही आणि ते जाहीर माफी मागणार आहेत की नाही.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.